लोकसभा निवडणुकीत पल्लवी धेंपो देशातील सर्वात श्रीमंत महिला उमेदवार ठरले आहेत. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजेच ए डी आर या संस्थेच्या अहवालानुसार भाजपच्या दक्षिण गोव्यातील उमेदवार पल्लवी धेंपो या देशातील सर्वात श्रीमंत महिला उमेदवार आहेत, तर एकूण उमेदवारांपैकी तिसऱ्या सर्वात श्रीमंत उमेदवार आहेत. नमस्कार, मी पिनाक कल्लोळी, तुम्ही पाहत आहात गोवन वार्ता. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी एक जून रोजी मतदान होणार आहे. संपूर्ण देशातून लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी आठ हजार तीनशे साठ उमेदवार रिंगणात आहेत. ए डी आरने सातही टप्प्यातील आठ हजार तीनशे सदतीस उमेदवारांची मालमत्ता, वय, शिक्षण, त्यांच्यावर सुरू असणारे खटले, गुन्हे आदी गोष्टींचे विश्लेषण केले आहे. मालमत्तेच्या दृष्टीने पाहता आंध्र प्रदेश येथील तेलुगू देसम पक्षाचे डॉक्टर चंद्रशेखर पेमासनी हे सर्वाधिक श्रीमंत उमेदवार ठरले आहेत. त्यांच्याकडे तब्बल पाच हजार सातशे पाच कोटी रुपयांची मालमत्ता आहे. पेमासनी हे पेशाने डॉक्टर आहेत. त्यांनी अमेरिकेतील जॉन हॉपकिन्स विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी घेतली आहे. दुसऱ्या क्रमांकावर तेलंगणामधील भाजपचे कोंडा विश्वेश्वर रेड्डी हे आहेत. त्यांनी चार हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचे जाहीर केले आहे. ते माजी खासदारही आहेत. तर तिसऱ्या स्थानी पल्लवी धेंपो आहेत. त्यांनी उमेदवारीच्या प्रतिज्ञापत्रात एक हजार तीनशे एकसष्ट कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचे जाहीर केले आहे. चौथ्या क्रमांकावर प्रसिद्ध उद्योजक नवीन जिंदाल आहेत. ते भाजपतर्फे हरियाणामधून लढत आहेत. त्यांच्याकडे एक हजार दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता आहे. पाचव्या क्रमांकावर भाजपचे मध्य प्रदेशमधील नकुल शेठ हे उमेदवार आहेत. तसेच तेलुगू देसमचे तेलंगणामधील प्रभाकर रेड्डी आहेत. दोघांकडे सातशे सोळा कोटी रुपयांची मालमत्ता आहे. ए डी आरने प्रत्येक टप्प्यातील सर्वाधिक श्रीमंत तीन उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यानुसार सात टप्प्यातील टॉप एकवीसपैकी दहा श्रीमंत उमेदवार हे भाजपचे आहेत. या यादीत काँग्रेसचे चार, तेलुगू देसमचे दोन तर आपचा एक उमेदवार आहे. पाहूया देशातील टॉप टेन श्रीमंत उमेदवार.
अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा गोवन वार्ता.